केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. भारतीय जनता पक्ष अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने परिमल मधुकर कांबळे यांची प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती केली असून अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा प्रभारी पदी सुद्धा त्यांची निवड करण्यात आली आहे. परिमल कांबळे यांनी केल्या गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रातील, विशेषतः विदर्भातील अनेक जिल्ह्यामध्ये समाज उपयोगी आंदोलने व आरोग्य, शिक्षण व क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय अशा प्रकारच्या कामगिरी केल्यामुळे समाजातील सर्व स्तरातून, विशेषतः उपेक्षित, वंचित कामगार वर्गातून या नियुक्तीचे स्वागत होत आहे. तसेच त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चंद्रपूर तालुका किनवट येथे श्री गुरुसाहेब दशमी महोत्सवानिमित्ताने किनवट माहूर विधानसभेचे माजी आमदार प्रदीप नाईक यांनी श्री गुलाबसिंह महाराज यांचे दर्शन घेतले व सर्व भाविक भक्त मंडळीची भेट घेतली. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार या गटाचे तालुकाध्यक्ष प्रकाश गब्बा राठोड, कार्याध्यक्ष किनवटचे श्री गजानन पाटील सोळंके, माजी उपसभापती श्री खंडेराव मोदे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक प्रेमसिंग कांबळे, आदिवासी आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार किनवट तालुका अध्यक्ष शामरावजी भुरके, ज्ञानेश्वर दहिफळे, बजेसिंग साबळे, तारुसिंग पडवळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेश सचिव श्री अजित साबळे, जवाहरसिंग चौफाडे, करतार बामन, प्रकाश साबळे, रॅबिनसिंग साबळे आदी मान्यवर व संपूर्ण गावकरी मंडळी उपस्थित होते. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.